ह्या सर्व गोष्टी मांडत असताना मित्रांनो, मला असं वाटतं की पहिल्यापासूनचे जे मुद्दे आहेत की आपण चित्रपट बनवत असताना आपण सगळ्या चित्रपट क्षेत्राचा अभ्यास केला पाहिजे. मग तो निर्माता असेल, दिग्दर्शक असेल, कलाकार असतील, तंत्रज्ञ असेल, ह्या सर्व घटकांनी चित्रपटाचा पुरेपूर अभ्यास केला पाहिजे. चित्रपट अनेक भाषेंमध्ये डब केले पाहिजेत, ते पूर्ण देशात जास्तीत जास्त थिएटरमध्ये रिलीज होतील, वेगवेगळ्या राज्यात रिलीज होतील असे प्रयत्न केले पाहिजेत. प्रेक्षकांनी मराठी सिनेमांना पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, निर्मात्यांची जी अलीकडे फसवणूक होते ती कशी होणार नाही याची दक्षता अगोदर जर निर्मात्यांनी घेतली तर त्यांचा पैसा चांगल्या सिनेमांना लागू शकतो, ही त्यांनी दक्षता घेतली पाहिजे. दिग्दर्शकांनी किंवा लेखकांनी आपल्या मराठी संस्कृतीला किंवा मराठी कल्चरला किंवा मराठी मातीतल्या ज्या गोष्टी आहेत त्या सिनेमाच्या माध्यमातून कमर्शियली चांगल्या पद्धतीनं क्रिएटिव्हली मांडल्या पाहिजेत.